नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य bailgada शर्यत मैदान पार पडलं चौधरवाडी इथे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले होते आणि आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये पळाला आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित सरिमाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा वेगाचा शेवट हिंद केसरी sarjya. तर मंडळी, आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये हिंद केसरी सर्जासोबत पळाला शास्त्री. शास्त्री आणि sarjya गटाला अतिशय उत्तम पळाले आणि त्यानंतर सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केला. नक्की sarjya सेमीमध्ये नक्की असं काय घडलं, sarjya सेमीलाच पराभव झाला? तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया नक्की sarjya कोणत्या सेमीमध्ये पळाला. सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग, तर मंडळी, आज चौधरवाडी मैदान पार पडलं. आजच्या चौधरवाडी मैदानातील सेमीफायनलच्या चिठ्ठ्या निघाल्या आणि सेमी क्रमांक 8मध्ये हिंदकेसरी सर्जाची आणि शास्त्रीची गाडी लागली आणि त्यानंतर sarjya आणि शास्त्री सेमी क्रमांक 8मध्ये पळाले. चांगलीच जबरदस्तरित्या sarjya आणि शास्त्रीची गाडी पळत होती, पण शेवटच्या क्षणी sarjya आणि शास्त्रीचा हा सेमीला पराभव झाला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 8मध्ये sarjya आणि शास्त्री पळाले. तर महत्त्वाचा विषय राहिला सर्जाची नक्की सेमीमध्ये का झाली हार? तर मंडळी, सर्जाची सेमीला ह्याच कारणामुळे हार झाली. तर आपण सेमीचा व्हिडिओ जर बघितला sarjya आणि शास्त्रीचा, तर सर्जासोबत तो शास्त्री बैल पळाला, तो सर्जाला कत्तईच पुरला नाही. म्हणजेच आपण sarjya निकालाला चांगलाच जबरदस्त पळता निकाल घ्यायला, पण सर्जाला शास्त्री बैलाने साथ दिलीच नाही शेवटच्या निकालाच्या तोंडाला. त्यामुळेच सर्जासोबत जो शास्त्री बैल पळाला त्यामुळेच सर्जाची सेमीला हार झाली, तो सर्जाला कत्तईच पुरला नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 8मध्ये sarjya आणि शास्त्री कसे पळाले. जो काही शास्त्री बैल पळाला सर्जासोबत तो सर्जाला कत्तई सेमीमध्ये पुरला नाही. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंदकेसरी sarjya कॉमबॅक करताना 100% दिसेल. कारण की लाखो शरदप्रेमी हिंदकेसरी सर्जावर प्रेम करतात आणि प्रत्येक मैदानामध्ये हिंदकेसरी sarjya गेला तर लाखो शरदप्रेमींना एक आशा असते, sarjya एक नंबर नव्हे तर गुलालामध्ये नक्कीच असायला पाहिजे. पण कालांतराने sarjya सेमीला पराभव होतो तेव्हा खरंच लाखो शरदप्रेमी नाराज होतात. येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला हिंदकेसरी सर्जाचा कॉमबॅक मोठ्या प्रमाणात आणि चांगलाच दणदणीत बघायला मिळेल. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये तुम्हाला काय वाटतं, sarjya सेमीला नक्की का पराभव झाला असेल, कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला एक लाईक, चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब. धन्यवाद.